कंस हा मथुरेचा राजा उग्रसेनाचा पुत्र होता, पण तो अत्यंत क्रूर, अन्यायी आणि अधर्मी होता. कंसाची बहीण देवकीचे लग्न वसुदेवाशी झाले. लग्नाच्या वेळी आकाशवाणी झाली की देवकीच्या आठव्या गर्भातून जन्मलेल्या मुलामुळे कंसाचा अंत होईल. या भविष्यवाणीने भयभीत झालेल्या कंसाने देवकी व वसुदेवाला कैद केले आणि देवकीच्या प्रत्येक मुलाला जन्म होताच ठार मारण्याचा निर्णय घेतला. श्रीकृष्णाचा जन्म. देवकीचा आठवा मुलगा जन्माला येणार होता, तेव्हा विष्णूंनी स्वतः पृथ्वीवर जन्म घेण्याचा निर्णय घेतला. देवकीने श्रीकृष्णाला जन्म दिला तेव्हा रात्रीतच वसुदेवाने त्याला गोकुळात नंद व यशोदाकडे नेऊन ठेवले. श्रीकृष्ण गोकुळात वाढले, जिथे त्यांनी बालपणीच्या अनेक लीलांनी आणि पराक्रमांनी लोकांचे मन जिंकले. कंसाचा अत्याचार. कंसाने आपल्या मृत्यूची भीतीमुळे अनेक राक्षसांना कृष्णाचा वध करण्यासाठी पाठवले, पण बालकृष्णाने पुतना, शकटासूर, बकासूर आणि इतर राक्षसांचा वध केला. त्यामुळे कंस अधिकच अस्वस्थ झाला. कंसाचा वध. जेव्हा श्रीकृष्ण व बलराम तारुण्यात पोहोचले, तेव्हा कंसाने एक क्रीडा महोत्सव आयोजित केला आणि कृष्णाला मथुरेला बोलावले. या महोत्सवात कंसाने कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले, जिथे कृष्णाने चाणूर आणि बलरामाने मुष्टिक नावाच्या बलाढ्य मल्लांचा पराभव केला. यानंतर कृष्ण थेट कंसाच्या सिंहासनाकडे गेले. त्यांनी कंसाला आव्हान दिले आणि एका तीव्र लढाईत कंसाचा वध केला. कंसाचा अंत करून कृष्णाने मथुरेला पुन्हा धर्माची स्थापना केली आणि उग्रसेनाला राजा बनवले. निष्कर्ष. कंसवध ही कथा अधर्माविरुद्ध धर्माचा विजय दर्शवते. ही कथा केवळ श्रीकृष्णाचे पराक्रमच नव्हे, तर लोककल्याणासाठी सत्य आणि न्यायासाठी उभे राहण्याचे महत्त्व देखील शिकवते.